आज पुन्हा एक नवीन विषय आणि एक नवीन कविता घेऊन आपल्यासमोर आली. आजचा दिनविशेष आपल्याला माहितीच आहे, आज आहे बालदिन. तर म्हटलं थोडंसं आपल्याही बालपणात डोकावून पाहूया. लहानपणी आपल्याला सगळे विचारत असतात की मोठं झाल्यावर कोण होणार, मोठं झाल्यावर कोण होणार, किंवा आपल्याला मोठं व्हायची फार घाई असते तेव्हा. पण आता मोठं झाल्यावर त्या लहानपणाचं महत्त्व आपल्याला कायम जाणवत राहतं. तर याच विषयावरची ही कविता ऐकूया. आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय, आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय. लहानपणीच्या उत्तरात मला खूप काही सुचवायचंय. आता जर कोणी विचारलं ना, आता जर कोणी विचारलं ना तर सांगीन मला लहान व्हायचंय. आता जर कोणी विचारलं ना तर सांगीन मला लहान व्हायचंय. न सुचणारी उत्तरं देऊन पुन्हा खेळायला जायचंय. पण आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय. नकोच वाटते रोजची धावपळ, नकोच वाटते रोजची धावपळ, थोडंसं शांत आयुष्य जगायचंय. नकोच वाटते रोजची धावपळ, थोडंसं शांत आयुष्य जगायचंय. आईच्या हातचा डबा घेऊन आवडीच्या शाळेत जायचंय. पण खरं सांगू का, पण खरं सांगू का, आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय. नकोच ते ऑफिसचं काम, नकोच वाटतं ते ऑफिसचं काम, टार्गेटच्या जाळ्यातून सटकायचंय. दुपारभर गोंगाट करत भातुकलीच्या खेळात रमायचंय. पण खरं सांगू का, पण खरं सांगू का, आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय. चहा नको, स्वयंपाक नको, या सगळ्या सगळ्यापासून दूर जायचंय. चहा नको, स्वयंपाक नको, या सगळ्या सगळ्यापासून दूर जायचंय. आईचा मार चालेल, थोडासा अभ्यासही चालेल. आईचा मार चालेल, थोडासा अभ्यासही चालेल, न कटकट करता दूध प्यायचंय. पण खरं सांगू का, पण खरं सांगू का, आता कोणीच विचारत नाही मला काय व्हायचंय. कविता कशी वाटते हे मला नक्की सांगा. आपल्या सगळ्यांच्याच मनातल्या भावना मांडण्याचा मी मनापासून प्रयत्न केला आहे. धन्यवाद.